हाय हॅलो सर्वांना नमस्कार. तर लहान मुलांचा कसा अभ्यास घ्यायचा ते या आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की तुमचं जर 3-4 वर्षाचं जर बाळ असेल तर त्या बाळाचा कशा प्रकारे तुम्ही अभ्यास घेऊ शकता किंवा त्याच्याकडून ABCD कशी लर्न करून घेऊ शकता हे तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मला तरी वाटतं प्ले ग्रुप नर्सरी करायची आवश्यकता नाही, पण बघू आता प्रत्येकाची ज्याची त्याची इच्छा असते. पण मी तर नाही करणार हिची प्ले ग्रुप पण नाही आणि नर्सरी पण नाही, ज्युनियर आणि सिनियर हे 2 क्लास करेन. तर बघूया आता आनंदीचा अभ्यास कसा अभ्यास करते ते. चला तर मग.
For apple. B for ball. C for cat.
नीट काढ नीट.
D for dog. E for elephant. E for elephant. F for F. F na?
हां, F. F for
Fox.
Fox.
J.
G.
G for grape.
Grapes. NEET.
हे काय आहे?
H for
H काय आहे?
H for horse.
Horse. I
I
for ice cream.
Very good. पूर्ण स्लीपिंग लाईन द्यायची, इथून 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 द्यायची स्लीपिंग लाईन. दे हे स्लीपिंग लाईन काढ इथून इकडं. काय होतं ते? कोणतं लेटर होतं? J.
J for
J for
kangaroo.
J J J for jeep.
J for jeep.
हे कोणतं लेटर आहे? लेटर कोणतं आहे?
मला काही माहीत.
K.
K.
K for
Kangaroo.
Kangaroo. कोणतं लेटर आहे?
कोणतं लेटर आहे? L.
L for lion.
Lion. कसं करते लायन? कोणतं लेटर आहे?
मला नाही माहित.
M.
M.
M for Monkey.
Monkey.
कोणतं आहे?
मला काय माहित. N.
कोणतं लेटर आहे?
N.
N. N for N.
Monkey.
N. N for nest.
Next. O for
O for O for
koi. Ox.
Ox.
P for parrot.
P for parrot.
V.
Q. Queen नाही.
Q.
Q for
Q for queen.
queen.
R for
R for R for rabbit.
rabbit. S for
S for
sheep.
Sheep. कोणतं लेटर आहे? T.
T.
T for train.
Train.
कोणतं लेटर आहे? अम्ब्रेला. लेटर कोणतं आहे?
Q.
You.
U for umbrella.
हा, you for umbrella. हे लेटर कोणतं आहे?
V for vegetable.
V for vegetable. पण इकडून इकडून स्टार्ट करायचं, इथून असं स्टार्ट करायचं, ठीक आहे. V for vegetables. हे कोणतं लेटर आहे? कोणतं लेटर आहे? आपण हातात काय घालतो? हातात ब्लॅक कलरचं दादा घालतंय नेहमी, पप्पा घालतेत.
Watch.
Watch. मग वॉचचं कोणतं लेटर आहे?
W.
W. W for
What?
हे पूर्ण पूर्ण स्लॅटिंग लाईन घ्यायची, पूर्ण, तसं नाही काढायचं खालपर्यंत. हा, आणि नंतर दुसरी स्लॅटिंग लाईन काढायची. Very good. कोणतं लेटर आहे?
X for Christmas tree.
ओ हा, नेक्स्ट कोणतं लेटर आहे?
W.
नाही, डब्ल्यू तर हे हे डब्ल्यू आहे. Y.
Y for काय?
Yak.
Yeah. The hair
Z.
for zebra.
Z for zebra. Finish. हे हे इथं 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 बोल.
हे कोणतं आहे?
नंबर
1.
1.
हे कोणतं आहे?
कोणता नंबर आहे?
2.
2.
हे कोणतं आहे?
कोणता नंबर आहे?
2.
हे 2 आहे ना, मग 2 नंतर 3,
3. हे कोणतं आहे? 4.
4. नेक्स्ट. तसं नाही करायचं, अर्धवट नाही काढायचं, हे पूर्ण असंच गोल घ्यायचं असं करून. काय हे? 4 नंतर, 4 नंतर, अरे हां काउंट कर.
मला नाही
1
2 3 4 5.
5. 5 झालं आता. हा नेक्स्ट ड्रॉ करा, ड्रॉ करा.
असं.
कोणता नंबर आहे? 5 नंतर?
मला नाही माहीत.
अरे बाळा, 1.
1, 2, 3, 4, 5, 6.
6. Very good. आता नेक्स्ट. आधी स्लीपिंग लाईन काढायची, अशी स्लीपिंग लाईन, नंतर स्लॅटिंग लाईन. ठीक आहे. कोणता नंबर आहे? 6 नंतर 5.
7.
हा, 6 7. Very good. आता नेक्स्ट.
हे कोणतं आहे?
7 नंतर काउंट कर, येते तुला.
हे कोणतं?
हां, 1
2, 3, 4, 5, 6, 7, 8.
8. Very good. Next.
कोणतं आहे?
मग काय झालं 8 नंतर? 7 8 9.
9.
Very good. 9. आधी 1 काढायचं, आधी 0 नाही काढायचं, आधी 1 1 1 ड्रॉ कर, 1 नंतर 0 ड्रॉ करायचं. मग काय झालं? 1 आणि 0,
1,
1 आणि 0 10.
10.
हां, काउंट कर आता परत. हां,
हे आधी 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
1 10. Very good. छान आमचं बाळ. किती अभ्यास केला बाळाने आज?
दो पेज.
हां, 2 पेज केले ना. Very good, good girl. बरं, मी आता तुला लेटर विचारते, तू मला लेटर सांगते?
ना.
सांग की.
बरं, सांगते.
का पोस्टरवरचे सांगती?
ही चालले.
पोस्टरवरचे सांग, चल.
नको.
चल की.
नको.
बरं ठीक आहे, हे सांग.
ABCDE. ठीक आहे.
F.
F for fox. G. ठीक आहे.
H.
H for horse. हे.
त्याच्यावरचं हे.
हे.
I.
I. कोणतं?
J.
J.
कोणता?
K.
K, T, L, W,
L. हे चालू आहे आपलं, हे.
R,
हे चालू आहे रे बाळा. हे हे पेन दे मला. हे हे लेटर हे. M.
M. हे काय?
N.
N, O, P, Q, R, S. कोणता?
T.
T. हे कोणता?
U.
U, V,
V. W.
W, X,
Y.
Y, Z.
Z. झाली ABCD पण, 1 2 पण झालं.
आता काय करू?
आता मला बोलून दाखव नेम ऑफ the weeks.
मी नाही बोलू शकत.
का नाही बोलू शकत तू? Sunday.
Sunday, Monday, Tuesday, Saturday, Wednesday, Saturday, Thursday, Friday, Saturday.
Wednesday. Thursday. Friday. Saturday. Name of the month. January.
January, February, March, April, July, May,
May. June.
July,
June.
June,
July.
5, August, September, October, November, December.
August. December. Very good. शाबास.
आता काय?
बस झाला आता अभ्यास.
नाही.
अजून?
अजून अभ्यास आहे.
अजून आहे? बर.
आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर सबस्क्राईब करा.
वाव, सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढील अभ्यासामध्ये.
लवकरच भेटू पुढे अभ्यासमध्ये.
Bye bye.
Bye bye.